आज पुन्हा एकदा प्रश्न हाच उपस्थित होतोय की जर भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या पक्षात त्यांना पक्ष मानणारे लोक असतील, हे ह्या राज्यात ज्यांना न्याय मिळत नसेल तर मग इतरांनी करायचं तरी काय, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. दुसरं म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलला त्यांचा डॅशबोर्ड बेड्सचा हा सरकारला खुला करून द्यायचा असतो. ह्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा डॅशबोर्ड खुला आहे का? जर त्यांना असे व्यक्ती वाटत असतील की दहा लाख रुपये द्या ना तर मी तुम्हाला घेणार नाही, मग सरकारने देखील प्रश्न विचारले पाहिजे की तुमचे टॅक्स कुठचे बाकी आहेत का, तुमचं देणं काही लागतं का सरकारला, आणि कडक कारवाई ह्या हॉस्पिटल काय होणार आहे, सरकार हे हॉस्पिटल चालवायला घेणार का, हे देखील मला वाटतं महत्त्वाचे प्रश्न आज फडणवीस साहेबांनी उत्तर त्याचं दिलं पाहिजे.
त्याचबरोबर याच हॉस्पिटलनं आता नरमाई भूमिका घेत असं म्हटलेलं आहे की आम्ही आता इथून पुढं अनामत रक्कम न स्वीकारता पेशंटला ॲडमिट केलं जाईल. परंतु ज्या प्रकारे काल काळं फासलं गेलं होतं त्या.
एखादा खून झाल्यानंतर तुम्ही ते हत्यारेकडून घेणार आहे का लिहून की आता पुढे खून करणार नाही तुम्ही? हा मृत्यू कोणामुळे झाला म्हणजे तुम्ही मान्य करता ना की तुम्ही रकमेसाठी थांबला होतात. आणि मग जेव्हा मुख्यमंत्री कार्यालयामधून, स्वतः मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामधून आणि मदत कक्षामधून जेव्हा तुम्हाला पाच पाच फोन येतात तेव्हा तुम्ही त्या पेशंटला मदत नाही करू शकत. खरं तर त्या फोनसाठी पण का तुम्हाला थांबायला पाहिजे? कोणीतरी पेशंट त्रासात आहे, इमर्जन्सी पेशंट आहे, तुम्हाला पेशंटची हिस्ट्री माहिती आहे, मेडिकल हिस्ट्री माहिती आहे, अशा पेशंटला तुम्ही नाकारू कसं शकता? आणि मग परत एकदा हा प्रश्न येतो ना की जर असे म्हणजे चला मी या महिलेला व्ही आय पी पेशंट पण नाही म्हणत, पण असे कोण V I P phone call येत असतील आणि तरी देखील तुम्ही तुमची मस्ती दाखवणार असाल तर मग हे हॉस्पिटल सरकारनी त्या ट्रस्टकडून घेऊन स्वतःकडे का नाही घ्यावं चालवायला, महापालिकेला का नाही द्यावं चालवायला? महापालिकेकडे अनेक पेशंट येतात असे जे इमर्जन्सीमध्ये असतात आणि महापालिकेचं कर्तव्य असतं किंवा राज्य सरकारचं कर्तव्य असतं आणि ते पालन करतात. मग ह्या हॉस्पिटलला का आता हे सुचलं नाही?
जी हॉस्पिटलनं चौकशी समिती नेमली होती त्याच्यामध्ये म्हटलंय की अगोदर रेग्युलर चेकअप होतं, त्या रेग्युलर चेकअपला देखील ह्या महिला येत नव्हत्या, असं देखील त्यांनी
बघा, जे काही असेल, काही त्याचं कारणं देत असतील, रेग्युलर चेकअपला येत नसतील, पेशंट हिस्ट्री माहिती असेल, पण जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याकडे इमर्जन्सीच्या सिच्युएशनमध्ये येतं, तुमचं जीव वाचवणं कर्तव्य नाही आहे प्रशासनाचं. आणि म्हणूनच मी सांगतो ना की ही समिती नेमली कोणी होती? हॉस्पिटलनी. दोषी कोण आहे? हॉस्पिटल आहे. मृत्यू कुठे झालाय, कोणामुळे झालाय? हॉस्पिटलमुळे झालाय. तर मग परत एकदा मी हेच सांगत आहे की कदाचित ह्याच्यात मी डॉक्टर्सना आणूच इच्छित नाहीये, पण प्रशासन जे आहे ना हॉस्पिटलचं, त्यांनी ही सगळी उत्तरं दिली पाहिजे आणि सरकारने उत्तर दिलं पाहिजे की मुख्यमंत्री कार्यालयातून जर काही पाच फोन गेले असतील, जे आता मला पेपरमधून पण कळलं, पण असतील किंवा नसतील, सामान्य नागरिक, सामान्य पुणेकर या हॉस्पिटलमध्ये सुरक्षित आहे का? आणि बाकीच्या हॉस्पिटल्सचं काय मग?
धर्मदाय आयुक्तांची देखील.
नियमावली या हॉस्पिटल पाळत नाही.
त्यांचा एक रिपोर्ट आहे जो डी सी एम साहेबांनी मला वाटतं अजून टेबल केलेला नाही आहे. तो रिपोर्ट पाहायला तर अनेक हॉस्पिटल्स आहेत, पण मी पुन्हा एकदा सांगतो, मला ह्या ह्याच्यात जायचं नाही आहे. ह्या हॉस्पिटलची ही जी काही घटना घडलेली आहे त्याच्यावर सरकार कारवाई करणार की नाही करणार, आज हा प्रश्न आहे. कारण बघा, आज भाजपचे कार्यकर्ते जाऊन एखाद्या प्रायव्हेट क्लिनिकमध्ये तोडफोड करत आहेत, न्याय मागत आहेत, तरी देखील सरकार भाजपचंच असून, मुख्यमंत्री भाजपचे असून काही बोलायला तयार नाहीत. असं मी कधी कुठच्याही राज्यात पाहिलं नाहीये. दुसरा कुठचाही मुख्यमंत्री कुठच्याही पक्षाचा असता तरी एवढा हतबल नसता.